नमस्कार मंडळी, आज मला थोडासा उशीरच झाला आहे उठायला, कारण की झालं असं होतं की आदल्या दिवशी हे मॅच बघायला गेले होते. बरं, यांना काय हौस असते ना मॅच बघायची काय माहिती, आणि मग काय उशीर झाला आणि मग नेहमीचंच आहे की ह्यांना रात्री उशीर झाला की मग मला झोप लागत नाही आणि नंतर मग सकाळी मला उठायला उशीर होतो. त्यानंतर मग कामं वगैरे आवरून घेतली आणि आता हे मी तुम्हाला झुमके दाखवते. आणि हे ना मी Meeshoवरून मागवलेत आणि इतके छान आलेत ना, मला हे खूप आवडतात. आणि यामध्ये ना बरेच कलर्स आहेत आणि प्राईस पण काही जास्त नव्हती, त्यामुळे मला हे जास्त आवडतात. तर तुम्हाला पाहिजे असतील तर मला कमेंट करा, याची लिंक मी तुम्हाला देईन. त्यानंतर स्वीटी कुठे गेली होती तिला मी शोधत राहिले आणि ही मॅडम इकडे बसून होती. बाहेर मस्त पक्ष्यांचं किलबिटाट चालू चालू होता आणि त्यांना बघण्यासाठी ती तिथे बसून होती. त्यानंतर मग आता सध्या मी रांगोळी काढण्याचं खूपच मनावरती घेतलेलं होतं, त्यामुळे मी रांगोळी काढली. आणि नंतर मग ओट्यावरचं सगळं आवरून घ्यायचं होतं. बेसिनमध्ये भांडी पण बरीच पडली होती, ती सगळी घासून घेतली. आणि आता इथे मी तुम्हाला पॅन दाखवत आहे. हा जो पॅन आहे ना तो मी Meeshoवरून घेतला आणि मी दोन तीन वेळा याचा वापर केलेला आहे. क्वालिटी खरंच छान आहे आणि जाड आहे मेन म्हणजे, नाही तर काय काय पॅन असे ना पातळ येतात, पण ते हा मात्र असं नाही आहे. तर मला हा पॅन खूप आवडला. तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करा. आणि नंतर हा चॉपिंग बोर्डसुद्धा मी Meeshoवरून मागवलेला होता, याचा पण मी बऱ्याचदा वापर केलेला आहे. कसं आहे ना की चॉपिंग बोर्ड प्लॅस्टिकचे म्हणा किंवा वुडनचे वगैरे वापरताना स्टीलचे चांगले असतात, म्हणून मी स्टीलचा मागवला. तर चला आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Thanks for watching, bye.